नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेलत्यालासौरपंप योजना असो, कुसुम असो, मेडा असो, खात्रीशीर वेंडरची माहिती, कंपनीची माहिती हवी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला शंभर टक्के सबस्क्राईब करा, मेंबरशिप ग्रुप जॉईन करा, शंभर टक्के तुम्हाला खात्रीशीर माहिती भेटून जाईल. आता ज्या ज्या लोकांना वेंडर लिस्टमध्ये वेंडर दाखवत आहेत पण अजूनही चांगले वेंडर सिलेक्ट करण्याचे आहे, वेंडर कोटा किती येणार आहे, तर या महिन्यामध्ये खूप सारे पेमेंट पाठीमागचे पेमेंट केले त्यांच्यासाठी वेंडर कोटाच्या शक्ती आहे, ओसवाल आहे, जैन आहे, सी आर एस आहे, जी के यासारखे वेंडर वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. पण लक्षात घ्या, सत्तर हजारापेक्षा शेतकरी वेंडर सिलेक्शनसाठी बाकी आहेत आणि कंपन्या येणार आहेत ते फक्त दहा ते पंधरा हजार वेंडर कोटा या टॉप कंपनीचा येणार आहे. तर आपल्याला ही सिलेक्ट करणं गरजेचं आहे. जर आपल्याला या कंपन्या सिलेक्ट करायच्या आहेच तर एकच पर्याय आपला मेंबरशिप ग्रुप. त्या ग्रुपच्या माध्यमातून शेकडो शेतकऱ्यांनी हवी ती कंपनी सिलेक्ट केली आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे. ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला हवी ती कंपनी आपण कंपनी आल्याबरोबर माहिती देतो. आता ज्या दिवशी कंपनी ॲड होणार आहे त्या दिवशी स-, शेतकऱ्यांना माहिती आपल्या ग्रुपच्या माध्यमातून होणार आहे आणि ज्या जितक्या लवकर आपल्याला माहिती होणार आहे तितक्या लवकर आपली कंपनी निवडली जाणार आहे. तर या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये जास्त वेळ थांबत नाहीत, पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, अर्धा तास या वेंडर लिस्टमध्ये थांबतात आणि त्या कंपन्या आल्याबरोबर आपल्याला जर माहिती भेटली नाही तर आपण पुढचे तीन महिने या कंपनीची वाट बघत राहू शकता, कारण की लवकर आता आपल्यासाठी ॲड होणार आहे. जरी ॲड झाले तर आपल्यासाठी ॲड होणार नाही, जे नवीन असतील त्यांच्यासाठी ॲड होतील, ज्यांनी प-, पहिले पेमेंट केले त्यांच्यासाठी आता या महिन्यामध्ये ॲड होणार आहे. त्यांना खूप गरजेचं आहे वेंडर सिलेक्शन करून घेणं, कारण की परत नाही कंपनीची वाट पाहायला तुम्हाला दोन तीन महिने लागू शकणार आहेत. त्यासाठी चांगला पर्याय वेंडरशी मेंबरशिप ग्रुप जॉईन करून ठेवा. जर केला असेल काही प्रॉब्लेम नाही, शंभर टक्के तुमचे सिलेक्शन होणार आहे. आपण कंपनी ॲड होण्या अगोदर तुम्हाला आपल्या ग्रुपवर माहिती देणार आहोत, टेन्शन घ्यायची काय गरज नाही. फक्त जॉईन करून ठेवा, अजूनही जॉईन केलं नसेल जॉईन करून ठेवा. वेंडर कोटा मी आपल्याला कोणती कंपनीचा किती कोटा आहे हे पण व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. अंदाजानुसार सांगत आहे की सत्तर ते ऐंशी हजार शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करायचं आहे आणि पंधरा हजार वेंडरचा अशा वेंडरचा कोटा आहे जे चांगल्या टॉपच्या कंपन्या आहेत त्यांचा फक्त पंधरा हजारच्या आसपास वेंडर कोटा येणार आहे. तर भरपूर जणांना या वेंडर लिस्टमध्ये वेंडर कंपन्या निवडताच येणार नाहीत, कारण की त्यांना हवी असणारी कंपनी या लिस्टमध्ये राहणार नाही, माहिती उशिरापर्यंत उशिरा भेटणार आहे त्यांना. त्यामुळं सोपा आणि साधा पर्याय मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. नॉमिनल चार्जेस आहे. एक महत्त्वाची सूचना आहे, ज्यांना चार्जेस पे करायचे असेल त्यांनीच फक्त मॅसेज करा, फक्त मॅसेज करा, कॉल कुणीही करू नका. कॉल केला कॉल पिकअप केला जाणार नाही. मॅ-, व्हॉट्सअपला मेसेज करा, तिथं माहिती भेटेल. नॉमिनल चार्जेस चार्ज ज्यांना पे करायचा आहे त्यांनीच फक्त मेसेज करायचा आहे. ही गोष्ट प्रामाणिकपणे सर्वांनी लक्षात घ्यायची, कारण की खूप जण फक्त मेसेज करून टा-, टाकतात. नॉमिनल चार्ज आता दीड ते दोन लाखाचा आपल्याला सेटअप भेटणार आहे आणि ते चांगल्या क्वालिटी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला सिलेक्ट करून भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही फक्त फक्त नॉमिनल, एकदम नॉमिनल चार्ज आहे, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण कंपनी सिलेक्ट होईल झाल्यानंतर ही हेड सिलेक्शन जर सर्वे झाला नसेल तर वर्क ऑर्डर येत नसेल तर इतर काही प्रॉब्लेम असतील तर सर्व विषयावर आपण पर्सनली आपण मेसेजद्वारे आम्हाला माहिती आपणास माहिती देण्याचा प्रयत्न केला जातो. पर्सनली, ग्रुपवर नाही, पर्सनली मेसेज केला, ग्रुप जॉईन केल्यानंतर आपल्याला सर्व माहिती सिलेक्शन झाल्यानंतर पण कंपनीचे कॉन्टॅक्ट असतील, इतर कोणतीही माहिती असली आपण देण्याचा प्रयत्न केला जातो. आता कंपनी कोटा येणार आहे, टॉपच्या कंपनी ॲड होणार आहे, शक्ती, जैन, ओसवाल, इकोजेन, सी आर एस या कंपन्या ॲड होणार आहेत. कोटा लिमिटेड आहे. आता तुमच्या वर आहे की तुम्हाला कंपनी निवडायची आहे का नाही. जर कंपनी निवडायची आहे तर शंभर टक्के ग्रुप जॉईन करा, शंभर टक्के रिझल्ट आहेत. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं आहे कशा प्रकारे लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून शेकडो लोकांनी कंपनी निवडलेली आहे. आता कोटा आम्ही थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला शक्ती कंपनीचा कोटा आहे तो अडीच हजाराच्या आसपास येणार आहे, ओसवालचा दोन हजाराच्या आसपास येण्याची शक्यता आहे, जैन कंपनीचा कोटा तीन हजारच्या आसपास येण्याचे, सी आर एस पण तीन हजाराच्या आसपास येण्याची शक्यता आहे, जी के कंपनीचा कोटा दोन ते अडीच हजार येण्याची शक्यता आहे आणि इकोजेन आणि Crompton या कंपनीचा कोटा दोन अडीचच्या आसपास येण्याचा शक्यता आहे. एकूण सोळा ते सतरा हजार एवढा कोटा या टॉपच्या कंपनीचा येण्याची शक्यता आहे. यानंतर नवीन कंपनीचा कोटा असणार आहे, पण दहा ते पंधरा हजार कोट्यामध्ये सत्तर ऐंशी हजार शेतकरी निवडणार आहेत. आपला नंबर कधी लागणार आहे विचार करा. आपल्याला शंभर टक्के निवड हवी असेल तर एकच पर्याय आहे, आपला मेंबरशिप ग्रुप शंभर टक्के जॉईन करून ठेवा. इतरही जे आपले शेतकरी मित्र असतील त्यांना ही व्हिडिओ शेअर करा, आपला मेंबरशिप ग्रुपचा नंबर शेअर करा, जेणेकरून त्यांचीही निवड या आपल्या ग्रुपच्या माध्यमातून होईल जाईल. जास्तीत जास्त लोक आपण व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, चॅनलला शंभर टक्के सबस्क्राईब करा. अशीच माहिती आपल्या चॅनलवर रोज अपलोड होत राहते. धन्यवाद.